तोरणमाळ घाटात दरड कोसळली, रस्ता वाहतुकीसाठी बंद. नंदुरबार जिल्ह्यातील तोरणमाळ परिसरात सातपायरी घाटातील रस्त्यावर दरड कोसळल्याने वाहतूक ठप्प झाली आहे. राज्यातील क्रमांक दोन थंड ठिकाण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या तोरणमाळकडे जाणारा रस्ता सध्या बंद आहे. केलापाणी ते तोरणमाळ या दरम्यान घाटातील रस्त्यावर पहाटेच्या सुमारास मोठमोठे दगड आणि माती घसरून आली. त्यामुळे रस्ता पूर्णपणे बंद झाला असून तोरणमाळचा संपर्क तुटला आहे. दरम्यान या परिसरात कालपासून मुसळधार पावसाचा जोर कायम असल्याने दरड कोसळण्याची घटना घडली. तहसीलदार धडगाव यांनी दिलेल्या माहितीनुसार तातडीने जेसीबी यंत्रणा घटनास्थळी रवाना करण्यात आली आहे. दरड हटवून वाहतूक सुरळीत करण्याचे प्रयत्न प्रशासनाकडून सुरू आहेत. मात्र पावसाचा जोर कायम असल्याने कामात अडथळे येत आहेत. तोरणमाळ परिसरातील नागरिक आणि पर्यटकांनी खबरदारी घ्यावी तसेच प्रशासनाकडून दिल्या जाणाऱ्या सूचनांचे पालन करावे असे आवाहन करण्यात आले आहे. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.